Hello guys, welcome to आज हम जा रहे हैं तान्हा पोला का सेलिब्रेशन करने. देखिए, हमारी बैल है, इतने मोटे मोटे. ये देखिए बैल और ये भी वीरू की बैल है, ये मेरी बैल है. हम अभी आ ही रहे गाइस. हम लोग तैयार भी हो चुके हैं. देखिए वीरू फेस.
हा मोठ्या पोळ्याच्या दुसऱ्याच दिवशी तान्हा पोळा साजरा केला जातो. याची हा मुख्यतः नागपुरासह पूर्व विदर्भामध्ये हा साजरा केला जातो हा तान्हा पोळा. याची सुरुवात रघुजी राजे भोसले यांनी केली होती. आणि हा या बघा, सर्वजण आलेत मैदानामध्ये किंवा मंदिरामध्ये हा भरवला जातो. परिसर पूर्ण फुगे आणि पताका वगैरे सजवला जातो. गाणी लावली जातात, महादेवाची गाणी, बैलांची गाणी, पुराणी आपले ती लावले जातात. मुलं एकदम एक्सायटेड असतात, त्यांना वेगवेगळे गिफ्ट्स मिळतात. छान वेशभूषेमध्ये आलेले सर्व आणि बैल मस्त सुंदर सुंदर सजवले. जो बेस्ट वेशभूषा करतो त्याला हे मिळतं. गिफ्ट मिळतं. हा पोळा सुटल्यानंतर पण घरी जाऊन या लाकडी बैलांची पूजा केली जाते आणि पूजा केल्यानंतर आजूबाजूला बैल घेऊन फिरवतात घरी आणि त्यांना बोजरा दिला जातो, म्हणजे पैसे दिले जातात. हे बघा, किती सुंदर छान सजवलं आहे. लहान पासून सगळे घेऊन येतात. या दिवशी सगळे एक्सायटेड असतात. आपला लहान मुलांना शेतीचा बघा, पोळा सुटलाय. बघा, छोटीशी दुर्गा माता आणि छोटेसे शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
शिवाजी सुंदर गेटअप घेतलाय. वेशभूषा. लहान मुलं खूप एक्सायटेड असतात या दिवशी. लहान मुलांना शेतीमध्ये राबणाऱ्या बैलांचे महत्त्व कळावे म्हणून हा तान्हा पोळा हा विदर्भामध्ये साजरा केला जातो.